आज दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस या रोजी महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि अतिवृष्टीच्या माध्यमातून जे काही सर्व शेतकरी असतात त्या शेतकऱ्याला सरकार पीक विमा देतो, त्या शेतकऱ्याला शेतखंडणी देतो, त्या शेतकऱ्याला शेताच्या मोबदल्यात काहीतरी मिळतं. पण आज आमची अशी मागणी आहे मजुरदाराची की जिल्हाधिकारी साहेबांनी किंवा पूर्णच्या तहसीलदार साहेबांनी मजुराला सुद्धा अतिवृष्टीमध्ये अनुदान दिलं पाहिजे. आणि मजुराला काम नसतं, मजुराला काही मिळत नाही, मजुराचा विमा नाही, मजुराला काही भेटत नाही, मग शासन मजुरावर दुर्लक्ष करीत आहे. त्या निमित्ताने आज आम्ही माझी अशी विनंती आहे शासनाला की सर्व मजुराला सुद्धा अनुदान मिळालं पाहिजे, अनुदान दिलं पाहिजे, मदत दिली पाहिजे आणि त्यांना त्यांच्या माध्यमातून जे काही.